ताकई येथे श्री शिवशक्ती डेअरीचे उद्घाटन दिग्गजांच्या उपस्थितीत संपन्न. खालापूर तालुक्यातील ताकई आडोशी विभाग औद्योगिक वसाहतीमुळे गजबजलेला आहे. मोठ्या प्रमाणात बाहेरील नागरिक नोकरी किंवा व्यवसायाकरिता येथे स्थायिक झाले आहेत. त्यामुळे छोटे छोटे व्यापारी या विभागाकडे आकर्षिले जात आहेत. विविध प्रकारची दुकाने सुरू झाली असून ताकई येथे छोटीशी बाजारपेठ निर्माण झाली आहे. मात्र चांगल्या प्रकारचे दुग्धजन्य पदार्थ घेण्यासाठी नागरिकांना खोपोली शहराचा आसरा घ्यावा लागत आहे. ही समस्या लक्षात घेता श्री शिवशक्ती दुग्धजन्य पदार्थ निर्मिती करणाऱ्या कंपनीने लक्षात घेता गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर खोपोलीतील दिग्गजांच्या उपस्थितीत श्री शिवशक्ती दूध डेअरीचे उद्घाटन ज्येष्ठ कीर्तनकार हबप्प तानाजी महाराज कर्णूक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी मराठा आरक्षण समिती प्रदेश समन्वयक आणि माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी आपले विचार मांडताना ताकई आडोशी विभागात मोठ्या प्रमाणात नागरिक वास्तव्यास आहेत. त्यांना दुग्धजन्य पदार्थाची नेहमीच आवश्यकता असते. या विभागात या प्रकारचे पदार्थ मिळत नसल्याने खोप नागरिकांना खोपोली शहरात जाऊन खरेदी करावी लागत होती. मात्र आता श्री शिवशक्ती दूध डेअरी सुरू झाल्याने नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे. त्यामुळे या डेअरीचा चांगला फायदा येथील नागरिकांना मिळणार आहे, असे वक्तव्य केले. या उद्घाटन प्रसंगी डेअरीचे मालक बाबूराम कवनलादा, आशय किशोर पानसारे आणि वीरेंद्र जाट यांनी गणेशोत्सवानिमित्ताने ग्राहकांसाठी विविध प्रकारच्या योजना लावल्या आहेत. या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दत्तात्रय मसूरकर, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, मोहन अवसरमल, किशोर पानसरे, जगदीश जाखोटिया, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, सरपंच प्रकाश पाटील, विनोद खवले, संदीप पाटील, कैलास गायकवाड, अजित देशमुख, समीर देशमुख, ॲडव्होकेट रामदास पाटील यांसह मोठ्या संख्येने विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आजच्या ह्या ताकई येथे होणाऱ्या ह्या डेअरीसाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा तर आहेत, आलेल्या मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा आहेत, परंतु किशोरजी पानसरे असेल, त्यांचा चिरंजीव असेल किंवा कवलदा असेल किंवा जाट असेल, यांनी मिळून जे काही आजच्या ह्या डेअरीचं खऱ्या अर्थाने ताकईमध्ये येऊन ती सुरुवात केली, नक्कीच धाकटी पंढरीतनी या पदस्पर्शन पाहून झाल्यावर विठ्ठल रुक्मिणी त्यांना पावणार आहे आणि अतिशय ह्या डेअरीचं रूपांतर या पंचक्रोशीचं नव्हे तर ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नाव लौकिक होईल एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की सर्वांनाच ह्या व्यवसायामध्ये भरभराटी येवो. हे तिघेही आहेत, किशोर पानसरेंचे चिरंजीव आणि जाट आणि कवलदा, मनापासून ह्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांच्या वतीने देतो. जय हिंद, जय.